आपण पाहत आहात फक्त लोकनजर मराठी न्यूज.
रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत आप स्टँडवर एक तरुण गांजाची तस्करी करण्यासाठी ऑटोची वाट पाहत आहे, अशी माहिती डीबी कर्मचाऱ्यांना मिळाली. माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकून पोळा चौकातील शेख इक्राम शेख रशीद याला अटक केली. आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडून 4,23,000 रुपये किमतीचा 28 किलो 128 ग्रॅम गांजा सापडला. पथकाने आरोपी व त्याचा माल जप्त केला असून कायदेशीर कारवाई सुरू आहे. वरील कारवाई पोलीस निरीक्षक बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली API KD Pawar, Sadashiv Sudkar, Shaikh Hasan, Kiran Gavai, Tauhid Kazi, Shyam Mohale, Akash Jamode, Atul Bawane, Shivaji Dhotre, महिला कर्मचारी माधुरी लव्हाळे, पूजा इंद्रे, गावंडे मसने, वाहन चालक यांनी केली आहे.
नमस्कार, मी मनोज बहुरे, पोलीस निरीक्षक, रामदासपेठ. काल दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी आम्हाला 2100च्या दरम्यान एक माहिती मिळालेली होती की अकोट स्टँड परिसरामध्ये एक इसम गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे. तर त्याच्यासाठी आम्ही सर्व पद्धतीने सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद यास दोन पांढऱ्या बॅगसह ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यामध्ये पंचासमक्ष सदर वस्तूची झडती घेतली असता त्यामध्ये 28 किलो 193 ग्रॅम गांजा, ओलसर गांजा मिळून आला. त्याची आजची बाजारभावानुसार किंमत 4,98,000, 4,22,895 रुपये इतकी आहे. सदर इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम गुन्हा रजिस्टर क्रमांक 102/2024, कलम 8 क 20 ब NDPS ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. सदर आरोपितास आम्ही काल रोजी अटक केलेली आहे. आज रोजी त्यास माननीय न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत.